नमस्कार. तुमच्या घरात जर अन्नपूर्णा देवी असेल आणि ते कोठे आणि कशामध्ये ठेवावे हे तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसात बदलावे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर्य या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरात सुख समृद्धी टिकून राहील, त्याचबरोबर घरात पैसा येईल, घरात पैसा बरकत येईल आणि घरात पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेने ठेवावी आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयी सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवी अन्नपूर्णा म्हणजेच अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी जी माता पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्याची केली जाते. जर आपल्याला देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकतो. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होईल. आणि काही भक्त असं करतात की देवी अन्नपूर्णे देवाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत, तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते. तर मंडळी, हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ कधीच ठेवायचं नसतं, ते तांदूळ कधीही बदलायचे अशी विषयी माहिती आपण पाहूयात. जर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आताच ही चूक सुधारली पाहिजे, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. जर देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोजच बदलले पाहिजे. आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवतो, आपण त्या भात बनवतो वेळी त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. किंवा जर आपण रोज भात बनवत नसाल तर आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यावे आणि दुसरे तांदूळ त्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं. असं केल्याने सुख समृद्धी देवीची अन्नपूर्णा देवी आपणास भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धान्यधान्याची कमतरता पडणार नाही. तर मंडळी, देवपूजेने खूप साधे सोपेच नियम असतात, पण त्याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. जर आपण आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्या देवपूजेमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात. त्याच कारण आपण समजू शकत नाही, कारण या चुका आहेत अशा आपल्याला वाटत नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात आणि त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास येतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णा गंध असतो. म्हणून म्हणून हे तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाही, आपल्या मनात नकारात्मक विचार येणार नाही, आपले आरोग्य सुदृढ राहील, आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होईल आणि घरामध्ये सर्व लोकांचा प्रेम आणि एकता टिकून राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देवाऱ्यात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदललं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच स्वयंपाकात केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे व देवाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेला स्थापन केलं पाहिजे. देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्यांची रोज पूजा केली पाहिजे. नवनवीन धान्य रोज बदललं पाहिजे. तरच मंडळी, आता अन्नपूर्णा तांदूळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो, याविषयी माहिती पाहूया. शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मूगडाळ अतिशय प्रिय आहे. म्हणून एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मूगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करावं आणि हे रोजच्या रोज बदलावे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, अन्नधान्य बरकत होते. मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह बुद्धीचा दाता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचं कारण सुद्धा बुध ग्रह आहे. कारण मंडळी, आपण किती पैसा कमवतो, किती मेहनत करतो, पैसा तर घरामध्ये येत आहे, पण तो कुठे जातो हे लक्षात येत नसेल आणि विनाकारण पैसा खर्च होत असेल तर पैसा टिकत नसेल तर बुध ग्रह खराब आहे असे समजावे. म्हणूनच सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवल्याने आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात. तुम्ही पूर्वीपासून तांदळामध्ये माता अन्नपूर्णा स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्कीच जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा बरकत येऊ लागेल. आपलं स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणे महत्त्वाचे मानले जाते. तर मंडळी, अन्नपूर्णा मातेचा फोटो आणि आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये लावत असतो, पण तो फोटो कुठल्या दिशेला असणे शुभ मानले जाते हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं आहे मानले जाते. तर पूर्ण भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकतो. त्याचबरोबर आपण आग्नेय कोपऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकतो. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गॅसच्या जागी आहे त्याच्या ठिकाणी एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. का आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा धूर अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो. म्हणूनच आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो त्याच्यासमोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा. म्हणजेच आपण स्वयंपाकघरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या समोर जर आपणास अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसेल तर शक्य नसेल, आपल्या किचनच्या ओट्याच्या वर गॅसच्या येणार नाही अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णा फोटो स्थापन करावा. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला असेल तर घरातील अनेक वास्तुदोष नष्ट होतात. म्हणून स्वयंपाकघरात अन्नपूर्णा माता स्थापन केली पाहिजे. तर मंडळी, आपण जेथे अन्न साठवतो तेथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकतो. असं केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देवाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर एका काय करावे हे तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ आणि त्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असे केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होतात. तर मंडळी, अन्नपूर्णा मातेला आपण स्थापन केली आहे, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण लावलेला आहे, पण ते सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावणार आहे त्या भिंतीला बाथरूम लागून नसावे. आपल्या घरामध्ये चूक होत असेल तर आपण दोष लागतो, यामुळे घरात पैसा बरकत होतो, पैसा टिकत नाही. त्याचबरोबर ज्या भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावलेला आहे त्या भिंतीला आपण चप्पल बूट लागूनच ठेवू नका. असं केल्याने सुद्धा घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करते. जर लाईक शेअर subscribe करा. बाय.